शिवरात्रीच्या पूर्व दिवशी या अतिशय सुंदर अशा वैद्यनाथाच्या नगरीमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेले वैद्यनाथ यांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या सगळ्यांकरता आणि आपल्या महाराष्ट्राकरता आज त्यांचा आशीर्वाद घेतो. आणि या शिवरात्रीच्या या शिवरात्रीच्या पूर्व दिवशी हा पूर्व दिवशी हा MahaPashudhanExpo होतोय, हे देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत नंदीला नमस्कार आपण करत नाही तोपर्यंत शंकरापर्यंत आपला नमस्कार, शिवशंभोपर्यंत आपला नमस्कार पोचत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपल्या प्रत्येक ईश्वरीय अवतारासोबत कुठल्या ना कुठल्या प्राण्याचा अवतार आपल्याला पाहायला मिळतो. आपली जर आपण संस्कृती बघितली तर या संस्कृतीमध्ये आपलं जे काही एकूण कालचक्र आहे या संपूर्ण चक्रामध्ये आपल्या पर्यावरणाला, आपल्या झाडाझुडपांना, आपल्या वनस्पतींना आणि पशुपक्ष्यांना प्रचंड मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे. कारण आपल्या पूर्वजांना हे माहिती होतं की जर मनुष्य जीव जगवायचा असेल तर एकट्या मनुष्याला जगवून ही पृथ्वी जगणार नाही. त्या मनुष्याला जगवण्याकरता झाडं झुडपं, वनस्पती, पशु पक्षी, जीव जंतू, अगदी बॅक्टेरिया देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मिळून जे चक्र आहे हे चक्र जर संतुलित ठेवलं तर त्यातनं जी आपली एकूणच सगळी साखळी आहे, अन्न साखळी, ती अन्न साखळी देखील त्या ठिकाणी तिचं संवर्धन होतं आणि आपल्याला जगण्याकरता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळ्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी प्राप्त होत राहतात. आणि म्हणून आपली संपूर्ण संस्कृती ही या ठिकाणी आपण जर बघितलं तर निसर्ग आणि माती याच्या संवर्धनाची, नदी आणि पाणी याच्या संवर्धनाची कहाणी सांगणारी अशा प्रकारची आपली संस्कृती आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी मगाशी धनुभाऊ आणि ताई म्हणाल्या की शिवरात्रीच्या दिवशी मला कोइंबतूरला जायचं असल्यामुळे मी एक दिवस आधी आलो आणि आजचा दिवस व्हॅलेंटाईन डे आहे, त्यामुळे व्हॅलेंटाईन डेला या ठिकाणी मला बोलवलं. तर मी सांगू इच्छितो की माय आणि माती हेच आमचं व्हॅलेंटाईन आहे. त्याच्यामुळे व्हॅलेंटाईन डेला माय आणि माती याच्याशी पुन्हा सांगड घालण्याकरता तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून मी आभार मानतो. आज आपण पाहतोय की आपल्याकडे विशेषतः ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा शेतकरी संकटात दिसतो अशा भागामध्ये संकट केव्हापासनं सुरू झालं हे जर आपण बघितलं तर जेव्हापासनं पशुधनाची संख्या कमी व्हायला लागली तेव्हापासनं आमचा शेतकरी हा जास्त संकटात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. आजही आपण पाहतो की ज्या ठिकाणी पशुधन आहे त्या ठिकाणी अडीअडचणीच्या काळातही आमच्या शेतकऱ्याला एक प्रकारचा आधार त्या ठिकाणी मिळतो. दुधाच्या माध्यमातून रोज थोडे पैसे मिळाले तर कठीण परिस्थितीमध्ये देखील त्याचं जीवन त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं चालतं. पण आपल्याला कल्पना आहे की पूर्वीच्या काळी आपण आपल्याला आवश्यक ते अन्नधान्य घ्यायचो, त्यानंतर हळूहळू कॅश क्रॉपकडे गेलो आणि विशेषतः आपण कापूस आणि सोयाबीनवर गेल्यानंतर आणि हळूहळू आमच्या शेतकऱ्यांची जी काही शेती आहे ती लहान होत गेल्यानंतर, त्याचं विभाजन होत गेल्यानंतर एक वैरणाचा मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि हळूहळू आपल्या शेतीतलं वैरण हे आपल्याला मिळत नाही अशी अवस्था आली आणि त्यातनं कुठेतरी पशुधन जे आपलं आहे हे पशुधन हे कमी व्हायला लागलं आणि त्याचा सगळाच परिणाम आपल्या एकूणच शेतीवर झालेला आपण बघितला. आज आपण बघा हळूहळू अशी अवस्था येते की ज्यामध्ये आता ट्रॅक्टरच्या उपयोगामुळे बैल हा हळूहळू कमी उपयोगाचा व्हायला लागलाय, किंबहुना आता बैलगाडा शर्यतीतच बैलाचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात होतोय. बाकी उपयोग फार छोटा शेतकरी जो आहे तो अधिक करतोय, बाकी सगळं यांत्रिकीकरण चाललेलं आहे आणि म्हणून त्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी निर्माण होत आहेत. पण आज आवश्यकता ही आहे की पुन्हा एकदा आमच्या शेतीमध्ये आमचं जे पशुधन आहे या पशुधनाचं संवर्धन झालं पाहिजे. विशेषतः आमची गाय हिला आम्ही ईश्वराचा दर्जा याकरता दिला आहे, आईचा दर्जा याकरता दिला आहे की ज्या प्रकारे आपल्या सृष्टीमध्ये जन्म देऊन आपली आई आपल्याला मोठं करते, तसंच आपण जर गोमातेचं जीवन बघितलं तर जन्मापासनं मृत्यूपर्यंत आमची गोमाता आमची सेवाच करत राहते. आणि आज आपल्याला कल्पना आहे की या गोमातेला आपण राज्यमातेचा दर्जा दिला आणि आपण गोविकास आयोग या ठिकाणी तयार केला. याचं कारण हळूहळू पारंपरिक गोमातेच्या जन्मापासनं तर मृत्यूपर्यंत तिचे जे काही उपयोग आहेत हे सगळे उपयोग आम्ही विसरलो आणि त्यामुळे भाकड जनावर झालं की आम्हाला ते जड वाटायला लागलं आणि त्यातनंही प्रत्येक पशुगणनेमध्ये गायींची संख्या, जनावरांची संख्या ही कमी कमी होताना आपल्याला पाहायला मिळाली. पण आज आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग सुरू झाले आणि आता तर गोमूत्र आणि गाईचं शेण यापासनं इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आता तयार व्हायला लागल्या. अलीकडच्या काळामध्ये तर मोठी मोठी लोकं आपल्या घरामध्ये शेणापासनं तयार केलेला पेंट लावतात, कारण त्याचे वेगवेगळे फायदे हे देखील लोकांना लक्षात आले. आज वेगवेगळे अनुसंधान करून ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी या सगळ्या गोष्टींपासून तयार होत आहेत त्या देखील मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारची व्हॅल्यू चेन या माध्यमातून तयार होते. पण त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आपले महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय ज्या नैसर्गिक शेतीचा उल्लेख करतात त्या नैसर्गिक शेतीमध्ये आमच्या गोमातेचं या ठिकाणी अत्यंत मोठं महत्त्व आहे. आज आपल्याला कल्पना आहे, रासायनिक खतांमुळे एकीकडे शेतीची उत्पादकता कमी व्हायला लागली आहे, आमची उर्वरा क्षमता कमी व्हायला लागलेली आहे, आमची जमीन ही बंजर व्हायला लागलेली आहे आणि हळूहळू आमची अवस्था अशी आहे की ज्या प्रकारे शेतीमध्ये आम्हाला खर्च करावा लागतो त्या तुलनेनं उत्पादकता नाही, त्यामुळे त्या तुलनेनं शेतमालाला भाव नाही आणि त्यातून कुठल्या तरी दुष्टचक्रामध्ये आमचा शेतकरी अडकलेला दिसतो. पण आज ज्या प्रकारे जीवामृताचे प्रयोग, शेण असेल, गूळ असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी घालून जे प्रयोग तयार झाले, आज ते प्रयोग इतके यशस्वी होत आहेत की शंभर टक्के रसायन रहित अशा प्रकारची शेती आणि ज्या शेतीमध्ये पहिल्याच वर्षी आपली उत्पादकता वाढू शकते अशा प्रकारची नैसर्गिक शेती आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्यांनी प्रयोग केले त्यांचे प्रयोग यशस्वी झालेले आहेत आणि या सगळ्या चेनमध्ये खऱ्या अर्थानं आमचं जे गोधन आहे आमची जी गोमाता आहे त्या गोमातेचं एक महत्त्वाचं या ठिकाणी गो शेण असेल, गोमूत्र असेल, याचा एक अत्यंत महत्त्वाचा उपयोग या माध्यमातून होतोय. आणि जे शेतकऱ्यांनी सुरू केलं त्या सगळ्यांचा उत्पादन खर्च अर्ध्यावर आला आणि उत्पादकता मात्र दीडपटीकडे चाललेली आहे. आणि त्यातनं जी काही विषयुक्त अशा प्रकारचं अन्नधान्य आपण तयार करत होतो ते अन्नधान्य देखील आता हळूहळू पौष्टिकतेकडे वळत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे गोधनाचं महत्त्व, हे जे आपल्या जनावरांचं महत्त्व आपल्या पूर्वजांना माहिती होतं, ते पुन्हा एकदा माहिती करून घेण्याची आवश्यकता आहे. आज सायन्स खूप पुढे गेलाय. मगाशी ताई सांगत होते एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट हा विषय असा आहे की ज्यामध्ये सेक्स सॉर्टेड सिमेनमुळे आता आपण जवळजवळ सगळ्या जे काही गोरे या ठिकाणी तयार होतात सगळे आपण गाई
Oh, I need peaceful sleep, Rexa.
Not in my job description.
जब जब इस धरती पर कोई पीसफुली नहीं सोता।
आपण करू शकतो अशा प्रकारची व्यवस्था ही उभी झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पुन्हा एकदा विशेषतः आपल्या ज्या देशी गायी आहेत, गीर असेल, साहिवाल असेल किंवा अगदी आपल्याकडच्या देवणी असेल, गवळव असेल, या ज्या सगळ्या देशी गायी आहेत, आता या देशी गायींचं महत्त्व हे पुन्हा एकदा समजायला लागलं. आज जो आपण विदर्भ मराठवाडा चा एक करार हा मदर्स डेअरी सोबत केला, मागच्या काळात ज्यावेळेस हा करार आपण सुरू केला आणि या कराराच्या अंतर्गत ज्यावेळी आपण मदर्स डेअरीच्या माध्यमातून दूध घेणं सुरू केलं, मला सचिव महोदय आपल्याला सांगायचं आहे की आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या गवळाऊ गायी आहेत त्यांच्या दुधाला चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयापर्यंत किंमत आली. इतकं फॅट पर्सेंटेज त्या ठिकाणी त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं होतं. आणि म्हणून आज या सगळ्या गोष्टी आता आपल्याला उपलब्ध आहेत. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वैरण विकास हा कार्यक्रम पुढच्या काळामध्ये आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. आता या ठिकाणी काही सायलो तयार करणाऱ्या मशीन्स देखील आपण बघितल्या. सायलेज हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला जर गोधन वाढवायचं असेल, आपल्याला जर गाई म्हशी वाढवायच्या असतील तर आपल्याला मोठ्या प्रमाणात वैरण विकासाचा कार्यक्रम हातामध्ये घेऊन आणि सायलेजेसच्या माध्यमातून अगदी कमी किमतीमध्ये आमच्या जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना ते वैरण मिळेल अशा प्रकारची एक चेन ही आपल्याला तयार करावी लागेल. आणि म्हणून आता जे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत या कार्यक्रमामध्ये विशेष भर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करून वैरण विकासाकरता प्रोत्साहित करून आणि त्यांचं सगळं जे काही ते तयार करतील ते पूर्ण वैरण हे विकत घेऊन आणि त्याची एक सप्लाय चेन तयार करणं अशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, जगामध्ये जे मोठे देश आहेत, मोठे म्हणजे जास्तीत जास्त दूध उत्पादन करणारे देश आहेत, लोकसंख्येने आपल्यापेक्षा एक दशांश पण आपल्यापेक्षा जास्त दूध जे त्या ठिकाणी उत्पादन करतात, अशा देशांमध्येही ज्या ब्रीड आहेत, या ब्रीड कुठनं गेल्या हे जर आपण त्या ठिकाणी माहिती घेतली तर आपल्या देशी ब्रीड या त्या ठिकाणी नेऊन त्याला क्रॉस करून त्या ठिकाणी ब्रीड तयार करून आज जगाला दुधाचा पुरवठा करण्याचं काम या वेगवेगळ्या देशांमध्ये होत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला देखील पुढच्या काळामध्ये हेच काम या ठिकाणी करावं लागेल आणि त्यासोबत आपली उत्पादकता ही देखील वाढवावी लागेल. आज आपण बघितलं तर पंजाबमधली देशी गाय ही जवळपास साडेनऊ ते दहा लिटर दूध देते आणि आपल्याकडे ती अडीच लिटर दूध देते. त्यामुळे याच्यामध्येही आपल्याला पुढच्या काळामध्ये लक्ष घालून आणि त्यातनं